तुमची त्वचा थंडीमुळे कोरडी पडली असेल किंवा हातापायांवर सुरकुत्या आल्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे घट्ट दही. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड आणि व्हिटॅमिन डी मोठ्या प्रमाणामध्ये असतं, जे त्वचेला खोलवर जाऊन स्वच्छ करतं. त्यामुळे चेहऱ्यावरच्या सुरकुत्या तसेच हातापायावरच्या सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. यानंतर यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण ॲड करणार आहोत, ती म्हणजे आंबे हळद. आंबे हळदीमुळे चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग जे आहेत ते निघून जाण्यास मदत होते, तसेच थंडीमध्ये त्वचेचे संरक्षण होते. जर तुमच्याकडे आंबे हळद नसेल तर साध्या हळदीचा वापर केला तरीही चालेल. साधारणतः अर्धा टीस्पून आंबे हळद आपण इथे घेतलेली आहे. आता या दोन्ही गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे आणि तयार झालेलं मिश्रण आपल्या चेहऱ्यावर आपल्याला लावायचं आहे. तुम्ही आंघोळीच्या आधीही लावू शकता किंवा रात्रीच्या वेळी जर लावलं तर 10 ते 12 मिनिटं हे चेहऱ्यावर ठेवा, त्यानंतर तुम्ही चेहरा वॉश करू शकता. आठवड्यातून दोनदा हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला अगदी पहिल्या वापरातच फरक जाणवेल की चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पूर्णपणे नाहीशा होतील आणि चेहरा मऊ मुलायम होईल. दह्यामध्ये अँटीबायोटिक प्रॉपर्टीजही असतात, त्यामुळे जर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील किंवा जुनाट पिंपल्सचे डाग असतील तर तेही निघून जाण्यास मदत होईल. नैसर्गिक उपाय हे थोडे कष्टाचे असतात, परंतु यानंतर मिळणारा जो रिझल्ट आहे तो कमालीचा असतो. आपल्या चॅनेलवर असेच वेगवेगळे नैसर्गिक घरगुती उपायांचे व्हिडिओज येत असतात. हे व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. आता 10 ते 12 मिनिटं मसाज केल्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकता. चेहऱ्याबरोबरच हातापायांना तसेच काळे पडलेले जे गुडघे असतात त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी फायदा होणारा हा सोपा घरगुती उपाय आहे. जर तुमच्या चेहऱ्याला दही किंवा आंबे हळद सूट होत नसेल तर तुम्ही आधी थोडंसं मिश्रण हातावर लावून बघा. जर तुम्हाला हे मिश्रण सूट झालं तरच मग तुम्ही हे चेहऱ्याला लावा, म्हणजेच आधी थोडीशी पॅच टेस्ट तुम्ही करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.